Mahadev Munde हत्या प्रकरणामध्ये महादेव मुंडे यांचा पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आला आहे. तोंड, मान, कपाळावर एकूण 16 वार करण्यात आले होते. अंगावर काटा आणणारा हा पोस्टमार्टम रिपोर्ट आहे. अति रक्तस्राव झाल्यामुळे महादेव मुंडे यांचा मृत्यू झाला. महादेव मुंडे यांचा गळा कापला. तोंड, मान, हातावर तब्बल 16 वार करण्यात आले. गळ्यावर 20 सेंटीमीटर लांब, 8 सेंटीमीटर रुंद आणि 3 सेंटीमीटर खोल असा हा वार होता. मानेवर उजव्या बाजूने 4 वार. प्रतिकार करताना त्यांच्या हातालाही जखमा झाल्या. शेवटी अति रक्तस्राव झाल्यामुळे महादेव मुंडे हे शॉकमध्ये गेले आणि त्यांचा मृत्यू झाला, असेही या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये नमूद केले. याशिवाय शरीरावर अनेक वार करण्यात आले, डोक्यापासून ते पायापर्यंत. त्यामुळे ही हत्या किती भयानक होती हे या पोस्टमार्टम रिपोर्टवरून सिद्ध होत आहे. महादेव मुंडे याची हत्या सुद्धा वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच करण्यात आली होती, असा आरोप त्यांच्या घरच्यांनी लावला आहे. ज्ञानेश्वरी मुंडे जी महादेव मुंडेची पत्नी होती, परंतु अजूनही 2 वर्षे होत आले, एकही आरोपीला अटक झाली नाही.